करत नाही प्रयोग, पण ह्याला दुधासारखाच वास यावा, दुसरा कुठला वास येऊ नये म्हणून हे वापरतात. नाही नाही, कशाला सांगताय हे तुम्ही कशासाठी वापरता माहित आहे. दूध
हे काय दुधाचं आहे ना?
हा करा, मिक्स करा.
दुधाचा वास आला हो.
तसंच होतंय हो हे.
एकदम हे प्युअर दूध म्हशीचं,
युरिया टाकतेत आणि काय काय बरेच प्रकार आहेत.
त्यात पाणी,
पाणी परत टाकू का? पावडर टाकायचं ना. हो का, SNF साठी ही दुधाचीच पावडर आहे ओरिजिनल. पाणी टाका आता सगळं. त्यांना दूध प्यायला देतो, थांबा.
पाणी अजून पाहिजे.
नाही पाहिजे, पण आता पाणी शॉर्टेज आहे. ह्याचं 10 लिटर, एकाच 10 लिटर तयार होतं याचं. नाही, ते केमिकल आहे, ते केमिकल आहे. आणि ते केमिकल असं आहे, पत्र्याच्या ह्याच्यात जर आज ठेवलं तर सकाळपर्यंत गंजतं. ते पूर्ण लाकडाच्या पॅकेजमध्ये ठेवावं लागतं, इतकं डेंजर आहे. शरीराचं काय करत असं बघा.
हे सुट्ट्या दुधाच्या बाबतीमध्ये होत आहे की पिशवी बंद दुधात सुद्धा होत आहे?
मुंबईमध्ये तुम्ही सगळे राहताय, मुंबईमध्ये जे गोटे तिथं जावं, तुम्हाला आत जाऊ दिलं जात नाही का?
हे म्हशीचं दूध.
जे म्हशीचे गोटे आहेत मुंबईमध्ये, तिथं मी माहिती घेतली, तुम्हाला आत जाऊ दिलं जात नाही. ते बाहेर आणून दूध देतात आणि किती बी गिरायक आलं तर तिथं दूध निघतंयच. कसं काय? हे सगळे असे प्रकार आहेत. शेतकऱ्यांच्या दुधाला दर मिळाला पाहिजे म्हणून ही भेसळ थांबली पाहिजे. आता लोक आमच्यावरती टीका पण करतील, हे कशाला तुम्ही सांगितलं, मग आमच्या दुधाचं असं. अरे पण लोक मरायला लागली ना. मुंबईमध्ये राहणारी लोक रात्रंदिवस कष्ट करतात, पुण्यात राहणारी, नागपूरला राहणारी, जे रात्रंदिवस मेहनत घेऊन बारक्या बारक्या बाळांना दूध घेऊन पाजतात, घरातल्या सगळ्यांसाठी दूध घेतात, त्यांनी कॅन्सर कशामुळे वाढला ह्या सगळा, हे रोग कशामुळे वाढलेत? हे सगळे केमिकल जे आपण कधीच घेऊ शकत नाही अशी केमिकल दुधात भेसळले जात आहेत. सरकारकडे आमची विनंती हीच आहे की तात्काळ या विषयावरती काहीतरी ठोस धोरण घ्या. आमच्या शेतातला राबणारा शेतकरी त्याला दर मिळत नाही आणि इकडं जो कष्ट करून दूध घेतोय त्याला चांगल्या प्रतीचं दूध मिळत नाही. म्हणजे दोन्ही अडचणीत आहेत आणि मधली लोक हे सगळे गब्बर व्हायला लागलेत. एका टँकरचे 3 टँकर म्हणजे पैसे झाले किती बघा ना. एका दिवसात काय करायचं आहे, टँकर लाव, एक एक टँकर असं लावायचं, 2 टँकर दोन्ही लावायचं, इकडं अर्धा अर्ध करायचं, पाणी वतायचं, केमिकल वतायचं, पावडर टाकायची, झालं. दूध येता जाता. चला.